कारल्याचं पंचामृत हा एक तसं बघायला गेलं तर अगदी साधासुधा पदार्थ आहे, पण त्याचं बोट जिभेवर ठेवलं की आंबट, गोड, तिखट, खारट आणि कडू अशा पाच चवींचा कल्लोळ उठतो आणि मग पूर्ण जेवणात पंचामृत खातच राहावंसं वाटतं. गोड पदार्थाच्या जेवणात कारल्याचं पंचामृत चव आणतं, तसंच ते पाचकही असतं. चला बघूया कसं करायचं. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. कारल्याचं पंचामृत करण्यासाठी घरोघरी सहज उपलब्ध असणारं साहित्य लागतं. सगळ्यात आधी आपण हे कोवळं कारलं चिरून घेऊ. आवडीप्रमाणे याच्या जाड किंवा पातळ फोडी करू शकता. आपण कारलं मधोमध चिरू. हे पहा, यात अजिबात बिया नाही आहेत. आता कारलं बारीक चिरू. फोडी बारीक केलेल्या असल्या की एकेका घासात थोडंच कारलं येतं, त्यामुळे ते जास्त कडू लागत नाही. कढीपत्त्याची पानं काढून घेऊ. मिरच्या बारीक चिरू. कारल्याला थोडं मीठ लावून घेऊ. बाकी सगळी तयारी होईपर्यंत हे असंच झाकून ठेवू. दोन टेबलस्पून चिंच मी दोन तास आधीच भिजवून ठेवली होती, ती व्यवस्थित कुस्करून घेऊ. एकदा सवय झाली की हातानेच चिंचेचा कोळ म्हणजे पल्प काढता येतो, पण हाताने कोळ काढणं अवघड वाटत असेल तर अशी रोळी वापरूनही कोळ काढता येतो. त्यात थोडंसं पाणी घातलं की चिंचेचा सगळा कोळ खाली येतो. वर राहिलेला चोथा तांब्या पितळ्याची भांडी घासण्यासाठी वापरता येतो. जाडबुडाच्या पॅनमध्ये दीड दोन टेबलस्पून तेल घालू. तेल गरम झालं की त्यात मोहरी घालू. मोहरी तडतडली की हळद, हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि पाव टीस्पून लाल तिखट घालून परतून घेऊ. दोन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे काप घालून परतू. पंचामृतात खोबरं, दाणे, तीळ यांचा किस किंवा कूट आणि थोडे अख्खे असं दोन्ही घातलं जातं. आता यात दोन टेबलस्पून काजू घालू. याऐवजी दाणे किंवा काजूचे छोटे तुकडेही वापरू शकता. आज काजू घातलेत म्हणून दाणे वापरले नाही आहेत. काजू थोडे लालसर झाले की दोन टेबलस्पून सुकं किसलेलं खोबरं आणि चिरलेलं कारलं घालून परतू. तुम्हाला जास्त कडू चव आवडत नसेल तर कारल्याला सुटलेलं पाणी यावेळी काढून टाका. आता यात प्रत्येकी दोन टेबलस्पून दाण्याचं आणि तिळाचं कूट घालू. एक दीड टेबलस्पून गोडा म्हणजे काळा मसाला घालून परतून घेऊ. दाणे आणि तीळ हलके भाजून दाण्याची सालं काढून त्याचं कूट केलेलं आहे. हे कसं करायचं हे बघण्यासाठी स्वयंपाकाची पूर्वतयारी हा व्हिडिओ बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
एक दीड वाटी गरम पाणी घालून ढवळून घेऊ. चिंचेचा कोळ आणि दीड दोन टेबलस्पून गूळ घालू. थोडं मीठ घालू. आपण आधी कारल्याला मीठ लावलं होतं, त्यामुळे आत्ता आपण यात थोडंसंच मीठ घातलं आहे. आपण गुळाचे हे मोठे मोठे खडे घातलेत, पण पंचामृत उकळेपर्यंत ते विरघळतील. आता अधूनमधून झाकण ठेवून पंचामृत शिजू देऊया. पंचामृत जेवढं एकत्र उकळलं जाईल तेवढं ते छान मिळून येऊन चविष्ट लागतं. झाकण ठेवून पाच सात मिनटं उकळल्यावर हे बघा, पंचामृत आता एवढं पातळ आहे. आता यातल्या कारल्याच्या फोडी मऊ शिजल्या आहेत. आपण झाकण न ठेवता पंचामृत उकळू देऊ. यातल्या तिखट, गोड आणि आंबट चवी आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण पंचामृतात सगळ्या चवी परफेक्ट झाल्या की ते खूप चविष्ट आणि खमंग लागतं. सणासुदीच्या जेवणात अधूनमधून चटणीसारखं पंचामृत खाल्लं जातं. फ्रीजमध्ये चार पाच दिवस सहज टिकतं. हे बघा, पंचामृताचा रंग आणि घट्टपणा आता परफेक्ट आलाय. थंड झाल्यावर पंचामृत अजून घट्ट होतो. साधंसुधं आणि चविष्ट पंचामृत तयार आहे. येत्या एखाद्या सणाच्या दिवशी नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!